म्हणजे माझे वडील मला वाटते चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीला नगरसेवक झाले.
हम्म.
तिथे सत्तर वर्ष ओतार गल्ली, सावंत गल्लीला संडासच नव्हता. संडास म्हणजे आमच्या आया बहिणी सार्वजनिक शौचालयच नव्हतं आणि शौचालय करता येत नव्हतं.
सार्वजनिक शौचालय. हम्म. हम्म.
माझ्या वडिलांनी फार मोठा आवाज उठवला त्यावेळेला एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सालात, तिथं तुम्ही संडास का नाही म्हणता, मला तिथंच पाहिजे, नाही तर मी आंदोलनाला बसणार, मी उपोषणाला बसणार.
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर ओतार गल्ली, सावंत गल्ली, प्रभात गल्ली यांना संडास नसल्यामुळे त्यांनी आवाज उठवला आणि त्यांनी सगळं म, डोक्यावर घेतलं सभागृह त्यावेळेला.
हम्म.
माझे वडील प्रामाणिक आणि स्वच्छ प्रतिमा असलेले व्यक्तिमत्व होतं आणि त्यांचे आम्हाला संस्कार चांगले मिळाले.
हम्म. हम्म.
मग त्यावेळेला म्हटले तुम्ही, ते म्हटले ही खाल्ल्यांची जागा आहे.
हम्म.
मग खाल्ल्यांची जागा सगळी आहे ना, मग तिथं तुम्ही मच्छी मार्केट पाडून टाका आत्ताच्या आत्ता, मटन मार्केट पाडून टाका, तिथं कशाला मच्छी मार्केट बांधलेलं आहे?
हम्म. हम्म.
मग तुम्ही बांधतच कसं, खाल्ल्यांची जागा आहे ना म्हणता, मग ते ब- तिथं जर मच्छी मार्केट होते तर इथं सार्वजनिक संडास झालंच पाहिजे आणि ते मंजूर करून घेतलं.
हम्म.
आणि ते सार्वजनिक संडास शौचालय सत्तर वर्ष नव्हतं.
हम्म.
ते माझ्या आया बहिणी, माया बहिणी, आमच्या वडिलांनी जे केलेलं आहे, जे झाड रोवलेलं आहे ते कधीही विसरणार नाही.
हम्म.
आज कर्मधर्म योगाने आठ नि चार बारा म्हणजे प- जवळजवळ चाळीस वर्षाने आज परत तो वार्ड माझ्या नशिबी आलाय.
हम्म.
ओतार गल्ली, सावंत गल्ली, प्रभात गल्ली, खाटी गल्ली, ह्या सगळा तो परिसर आहे.
हम्म.
तिथे तो तिथं ते बाजारपुराजवळ ते सार्वजनिक संडास आहे, ते झालं.
हम्म.
त्यावेळेला खरंच आमच्या वडिलांचं आजही नाव घेतात, म्हणजे ज्या कोण माय भगिनी आहेत, माझ्या आई समान असते वयस्कर, ते आजही बोलून दाखवतात की तुझ्या अं, म्हणजे त्यांची भाषा कशी गावंढळ असते, तुझ्या म्हाताऱ्याने संडास बांधलं, आम्हाला आज आमच्या अं, पोरं बाळं सगळी तिथं पोरी बाई.
हम्म.